तर मित्रांनो पुन्हा एकदा ट्रॉलिंगसाठी आलोय आम्ही. आणि हे बघा रॉड टाकलेले आहेत, लूर खाली टाकलेले आहेत. आणि सकाळचं वातावरण आहे एकदम सुंदर असं. फास्ट घ्या, ही फास्ट घ्या, हळू घ्या मिस्टर बाय, ताकद नका लावू. गेलाय दगडीत गेला तो.
तो दगडीत बसला.
थांबा, ताकद नका लावू, इथं लाट आता उचवणार थोडी. गरीब सिवल बघा, सिवल वर आपटलं, थोडं लूज करा. हो लूज पडणार, अंगावर घेतोय मी. फास्ट घ्या. हो असू दे, थांबा, बघू द्या हातात माझ्या, रॉड द्या. हाय गळ घ्या, गळ. मी मारतो हा, थांबा, तुम्ही मारू नका, मी मारतो. गड्या व्यवस्थित फारल्या आहेत त्याच्यामुळे टेन्शन नाही. थांबा मी मारतो, हे पकडा.
ओके मध्ये thank you झालेलं आहे, इज्जत राखलेली आहे आपली.
अरे इज्जत राखली ना बाई, ह्या रॉडनी इज्जत राखली.
त्यातली पकड आणि कटावणी काढा <laughs> मस्त पैकी.
समज मग तुम्ही कसं
पिशवीत असेल बघा.
काम झालेलं आहे आपलं, काम झालेलं.
हा काम झालं आजचा वार सक्सेस.
एक झाला बाबा.
आजचा वार महत्वाचा होता,
आता हा काय करायचा, टाकतायचा.
चाकटायचा.
भेटते आता, भेटतीन भेटतीन. सुरुवात झालेली आहे.
तर मित्रांनो हा आता आज आम्ही ठरवूनच आलो होतो की आज जे काय कॅच होणार तो कापायचा. साहेबांच्या तोंडावर बघा काय हास्य आहे ते. <laughs> मुशरफ भाई कापायचा ना.
बुधवार आहे ना,
कापायचं आज, कापायचं.
हा. आणि ही गरी बघा पुष्पा काढून दाखवतो. ही बघा हा लुवर होता आजचा आपला, 6 मीटर प्लस. हे बघा इकडे असं दाखवतो. हा बघा 6 मीटर प्लस फायर टायगर, साधा मिनो आहे एकदम, छोटा आहे काहीतरी लागली का? आहे आहे वरून आहे हा तुमचा. इकडे घ्या, वर घ्या, वर घ्या रोडा. हा असा त्यांच्याकडे द्या नाही तर.
काय
हे बघा दांडवसा, चव्हाण साहेबांना दांडवसा हवा होता, दांडवसा मिळाला. घाणमय झाला, काढला ये. ओपन करा बेलम.
अशा प्रकारे दांडोसा भेटलेला आहे. चांगलाच भरवलाय बुवा. डोसा दांडोसा.
तांडवसा दात बघा किती तीक्ष्ण आहेत ते. आणि तो पण कुठच्या लूरला, हा बघा पुष्पा फ्लॅप अडवलेला. हे बघा मित्रांनो, मस्त पैकी कोपरा मिळालाय आणि एक दांडवसा. चला आता आपण हे घेऊन चाललोय कुठे?
कापायला
कापायला.
कापायला.
<laughs>
आजचा
आज खाना
चला
बुधवार साजरा करायचा आहे.
न्यायला.
आजचा बुधवार साजरा करायचा आहे.